डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराजांबद्दल गौरवोद्गार काढताना म्हणतात की अस्पृश्य बांधवांना राजर्षी शाहू महाराजांसारखा सखा पूर्वी कधी लाभला नाही आणि याच्या नंतर पुढे लाभेल की नाही याबद्दल शंका आहे. म्हणजे एवढं चांगलं काम राजर्षी शाहू महाराजांचं अस्पृश्यांबद्दल होतं, अस्पृश्यांसाठी होतं. आज बी तुम्ही बघा, आज थोडं कडू वाटेल परंतु सत्य परिस्थिती आहे. आज बहुतांश पंच्याहत्तर टक्के लोकांच्या घरामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा फोटो नसतो. गावामध्ये जर छत्रपती शाहू महाराजांची jaynti साजरी करायची असेल तर पूर्ण गाव पाल टाकायला लागतो, फोटो कोणाच्या घरात नसतो. मग कोणीतरी सांगतो आपल्याला, अरे बाबा तिकडे जा, म्हणजे बौद्ध वाड्यामध्ये जा, कारण बौद्धांच्या घराघरामध्ये तुम्हाला तीन फोटो दिसतील, कारण बौद्ध समाज हा तिन्ही महापुरुषांच्या विचारांवर चालणारा. तुम्हाला घरामध्ये गेल्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाजूलाच राजर्षी shahumaharaj आणि छत्रपती शिवाजी महाराज, तीनही महापुरुषांचे फोटो भिंतीवरती एका रांगेमध्ये दिसतील. समान दर्जा देण्याचं काम केलं जातं. मग आपण कधी शिकायच्या ह्या गोष्टी? आहे का आपल्या घरामध्ये फोटो? नाही.